त्याच्यासाठी तीन हजार पोलीस हे औरंगाबादमध्ये, सी आर पी एफ जवान, क्विक रिस्पॉन्स टीम, महाराष्ट्र पोलीसचे कमांडोज, हे एवढे सगळे का लागतात? तीन तीन बॅरिकेड लावलेत, हे एवढे सगळे का लागतात? आम्ही शांतपूर्व मोर्चा करतोय, आम्ही प्रेमाने मोर्चा करतोय, आम्ही भारताचं संविधान, भारताचा झेंडा हातात घेऊन मोर्चा करतोय, तर मग एवढं पोलीस प्रोटेक्शन कोणाला लागतंय आणि कशासाठी आहे?
त्यांचं म्हणणं त्यांचं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून बंदोबस्त दिला.
असं आहे की इथपर्यंतच आहे का मोर्चा हा?
आम्ही कायदा आणि सुविधा या देशामध्ये स्वस्त राहाव्या आणि सगळे लोक, सगळी लोक म्हणजे मोहन भागवतांपासून आर एस एसचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता, हा कायदा आणि सुव्यवस्थेला संविधानाने मानावा याच्यासाठीच आम्ही मोर्चा काढतोय.
थोड़ा सा एक मिनट, मोबाइल पे ले रहे इधर बूम है तुम्हारा उधर. हाँ.
आमच्याकडनं कोणताही कायदा कानून तुटला जाणार नाही, आमच्याकडे कोणतेही ॲडव्हान्स्ड वेपन्स नाहीत आणि आम्ही, आमचा पक्ष, आमची संघटना ही रजिस्टर्ड आहे. तर कायदा कोण तोडतंय, सुव्यवस्थेचा प्रश्न कोण उपस्थित करतंय हे महाराष्ट्राची जनता ठरवेल.
तुम्ही तुम्ही त्यांना तिरंगा झेंडा देताय, पण त्यांचा तर दावा असा आहे की ते तर सगळ्यात जास्त राष्ट्रभक्त आहेत.
हा हा जो मोर्चा आहे, हा हा जो
पण हेच राष्ट्रभक्त लोक इतके दिवस पंधरा ऑगस्टला काळा दिवस साजरा करत होते, हे पण तेवढाच मोठा इतिहास आहे. हेच राष्ट्रभक्त लोक भारताच्या इतिहासाच्या, भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये कुठेही सामील नाही झाले. हीच भारत हीच राष्ट्रभक्त लोक ब्रिटिशांशी हस्तक्षेप होते आणि त्याच्याहून महत्वाचं हेच राष्ट्रभक्त लोक संविधान किंवा पंधरा ऑगस्ट मानत नाहीत. तर राष्ट्रभक्त कोण हा प्रश्न जनता विचारणारच आहे.
असं आहे की हा मोर्चा आता संपला आहे का की पुढे जाणार आहे? तुम्हाला पोलिसांनी अडवलंय.
हे बघ, हा मोर्चा इकडे कंटिन्यू राहील. वंचित बहुजन आघाडीचे जितके पण ज्येष्ठ पदाधिकारी नेते आले ते लोकांना संबोधित करतील, आमची भूमिका मांडेल आणि तोपर्यंत आम्ही आर एस एस ला या तीन गोष्टी गिफ्ट करून येऊ.
कोण कोण जाणार आहेत तुम्ही तिथं भेटायला?
माझ्याबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडीच्या राज्याच्या उपाध्यक्ष शमीबाताई पाटील, त्या आपल्या रावेर मतदारसंघाच्या उमेदवार सुद्धा होत्या आणि त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष अमितदादा भुजबळ, औरंगाबादचे नेते, हे आम्ही तिघं एकत्र जाणार आहोत.
ओके.
धन्यवाद.
Bol इंडिया News, एक बोल सत्याचा, Network Of India, Sambhajinagar Aurangabad. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विनामूल्य वृत्तसेवा प्रसिद्ध करिता सविस्तर माहितीसाठी वृत्तांत. संभाजीनगर औरंगाबाद येथे आज औरंगाबाद शहरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आर एस एसच्या कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने फुले, शाहू, आंबेडकरवाद्यांनी यात सहभाग घेतला. आम्ही अत्यंत शांततामय मार्गाने रसच्या कार्यालयात जाऊन त्यांना भारतीय संविधान, तिरंगा आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्टची एक कॉपी देणार होतो. त्याच आधी आर एस एसवाल्यांनी ऑफिस बंद असल्याचे सांगून पळ काढला. शेवटी औरंगाबादचे डी सी पी यांनी ते स्वीकारले. यातून पुन्हा एकदा हे सिद्ध झाले की आर एस एस अजूनही भारतीय संविधान, तिरंगा याविषयी द्वेष बाळगते, म्हणून ते समोर आले नाहीत.
वंचित बहुजन आघाडी भारतीय संविधानाची प्रत आर एस एसला देऊ इच्छित होती, कारण ते संविधानाचा आदर करत नाही. वंचित बहुजन आघाडी भारतीय ध्वज तिरंगा आर एस एसला देऊ इच्छित होती, कारण ते भारतीय ध्वजाचा आदर करत नाही. वंचित बहुजन आघाडी आर एस एसला महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट कायद्याची प्रत नोंदणीकृत नसलेल्या आर एस एसला देऊ इच्छित होती, जेणेकरून ते स्वतःची नोंदणी करू शकेल. परंतु आर एस एसने भारतीय संविधान, भारतीय ध्वज आणि महाराष्ट्र सार्वजनिक न्यास कायद्याच्या प्रती घेण्याचा नकार दिला. ही लढाई मनुवाद विरुद्ध फुले, शाहू, आंबेडकरवादी अशी आहे. आजच्या ऐतिहासिक जन आक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या सर्व फुले, शाहू, आंबेडकरवाद्यांचे धन्यवाद. सुजात आंबेडकर, युवा नेते, वंचित बहुजन आघाडी. ऐतिहासिक मोर्चा, निर्भीड नेतृत्व. आर एस एसचा भारतीय संविधान, तिरंगा आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्टची प्रत स्वीकारण्यास नकार पोलिसांनी स्वीकारले. आजपर्यंत राजकीय चर्चा टीकेमध्ये आपण पाहतो की राज्यातील काँग्रेस आणि तत्कालीन राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व नेते वंचित बहुजन आघाडीबद्दल बोलताना नेहमी कुत्सितपणे बोलतात, तुमचे आमदार किती, तुमचे खासदार किती. पण प्रश्न असा आहे की तुमच्याकडे अनेक आमदार, खासदार, मंत्री, सत्ता असताना तुम्ही जे करू शकला नाहीत ते आज सुजात आंबेडकर यांनी करून दाखवले. महाराष्ट्राच्या राजकारणातील भीष्म पितामह म्हणून ओळखले जाणारे शरद पवार असोत, काँग्रेसचे राहुल गांधी असोत किंवा इतर कुठल्याही राष्ट्रीय पक्षांचे नेते, देशात कोणीही ज्याची हिंमत दाखवली नाही ते आर एस एसला खुले आव्हान देण्याचे ऐतिहासिक कार्य आज सुजात भाईंनी केले आहे. केंद्रात किंवा राज्यात सत्ता असताना आर एस एसला शिंगावर घेणे हे कोण्या साध्या सुध्या नेत्याच्या क्षमतेचे काम नाही. बाबासाहेबांचे रक्त कोणत्याही सत्तेच्या दबावाला भीक घालत नाही हे आज सुजात भाईंनी ठासून दाखवून दिले. नेहमी बौद्धिक फड मारणारे संघी नेते व कार्यकर्ते आज सुजात भाईंना सामोरे जाण्यास तयार नव्हते. स्वतःला अर्ध्या तासात सीमारेषेवर लढायला तयार म्हणवणाऱ्या संघटनेने एवढा भीकरपणा दाखवणे लाजिरवाणे.
प्रमाणे स्वतःला रजिस्टर करा. दरवर्षी आणि भारताचा झेंडा.
सुजात भाईंनी दोन अतिमहत्वाचे प्रश्न मांडले. एक, आर एस एसची नोंदणी का नाही? संविधानाप्रमाणे गल्लीतल्या वीस ते पंचवीस तरुणांच्या मंडळाची सुद्धा नोंदणी आवश्यक असते. मग लाखो स्वयंसेवक असलेल्या आर एस एसची कायदेशीर नोंदणी का नाही? जर आर एस एस म्हणते की आम्ही बाबासाहेबांना पूज्य मानतो, संविधान पाळतो, तर मग संविधानातील कायद्यानुसार नोंदणी का टाळली? दोन, शस्त्रांचा परवाना कुठे आहे? आर्म्स ॲक्टनुसार देशात विनापरवाना शस्त्र बाळगणे गुन्हा आहे. मग आर एस एसकडे असलेली शस्त्रे कुठून आली? त्यांची नोंदणी कोणाकडे आहे? आणि जर शस्त्रांची नोंदणीच नाही तर त्यांचा गैरवापर करून कोणताही गुन्हा घडवता येऊ शकतो ज्याचा पुरावा उरत नाही. याचा स्पष्ट अर्थ आर एस एस देशाचा कायदा पाळत नाही. शस्त्र नोंदणीसाठी कायदेशीर जबाबदारी टाळण्यासाठीच संघटनेची नोंदणी टाळली गेली हे आज सुजात आंबेडकर यांनी उघड केले. ही हिंमत महाराष्ट्रातील सर्व सामाजिक राजकीय संघटनांनी दाखवायला हवी होती, परंतु आज ती सुजात आंबेडकर यांनी दाखवली. एवढ्यापुरतेच नव्हे, मोर्चाचे नियोजन, सुरक्षा, शिस्त, संदेश सर्व काही अत्यंत जबाबदारपणे पार पडले.
पोलिसांनी परवानगी नाकारली, पण वंचित बहुजन आघाडीनं सांगितलं मोर्चा नक्की होणार आणि तो झाला. शिस्तीत, ठामपणे, निर्भीडपणे मोर्चा यशस्वी केला. कोणतेही असामाजिक घटक मोर्चात घुसून आंबेडकरी समाजाला बदनाम करू नयेत यासाठी केलेली काटेकोर व्यवस्था पाहून बाळासाहेब आंबेडकरांचा संघटनात्मक अनुभव सुजात भाईंनी आत्मसात केला असल्याचे स्पष्ट दिसून आले. भविष्यात जेव्हा आर एस एस बद्दल इतिहास लिहिला जाईल तेव्हा हा दिवस विशेष अधोरेखित करावा लागेल, कारण बाबासाहेबांच्या पणतूने आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या सुपुत्राने निर्भीडपणे आर एस एसला उघड प्रश्न विचारले, हे इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवले जाईल. निरंकुश सत्तेच्या छाताडावर उभे राहून प्रश्न विचारण्याची ही धमक आंबेडकरी विचारांची खरी परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या मागे आज समस्त आंबेडकरी तरुणाई ठामपणे उभी आहे. ही घटना खऱ्या अर्थाने ऐतिहासिक आहे.
आज वंचित बहुजन आघाडीचा आर एस एस विरुद्ध मोर्चा इथे पोहोचलेला आहे. आज वंचित बहुजन आघाडीचा हा मोर्चा पोलिसांनी बॅरिकेड लावून आहे.
भाई यार ये मोबाइल थोड़ा पीछे लो भैया, ऐसा मेरे को नहीं आ रहा ना.
गिफ्ट आणले होते ते आर एस एसच्या वतीने पोलिसांच्या वतीने साहेबांनी स्वीकारायचे, आमच्या वतीने स्वीकारण्या मान्य केलेलं आहे.
अरे खास चुप बैठो.
म्हणून आम्ही हे गिफ्ट जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणले, भारताचा झेंडा, रजिस्ट्रेशन ऍक्ट आणि तसंच भारताचं संविधान, हे पोलिसांना देणार आहोत आणि पोलीस आमच्या वतीने ते आर एस एस वाल्यांना गिफ्ट करणार आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
ए भैया मोबाइल अंदर लो थोड़ा.
आणि म्हणून या प्राथमिक स्वरूपामध्ये सगळ्यात पहिलं गिफ्ट हा भारतीयाचा राष्ट्रध्वज हा पोलिसांना देत आहे.
थोडं मागे सरक ना. अरे हे लोटू नका ना यार.
ही दुसरी गोष्ट,
नागपूरच्या रेशीम बाग मध्ये हाफचड्डीवाल्यांना आवाज गेला पाहिजे. आंबेडकरवाद्यांचा आवाज एवढा जोरदार पाहिजे. संविधान जिंदाबाद. आजच्या या ऐतिहासिक औरंगाबाद शहरातील जन आक्रोश मोर्चामध्ये आलेल्या सर्व फुले शाहू आंबेडकरवाद्यांना माझा क्रांतिकारी जय भीम. देशाच्या इतिहासामध्ये ज्यांची नोंद पळपुटे अशी म्हणून राहिलेली आहे आणि शंभर वर्ष जे हाफचड्डीवर फिरले ते आर एस एस वाद्यांना जाब विचारण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो होतो. सर्व माझ्या क्रांतिकारी भावांना आणि बहिणींना माझा महाराष्ट्रात जय भीम. आपण पाहिलंय की औरंगाबाद शहरातील वंचित बहुजन आघाडीचे युवा कार्यकर्ते राहुल मकासरे असतील, विजय वाहुळ असतील आणि इतर बाकीच्या लोकांवर जे खोटे गुन्हे हाफचड्डीवाल्यांच्या मार्फत पोलिसांनी दाखल केले त्यांचा जाब विचारायला आज आपण या ठिकाणी आलो आहोत. आपले सर्वांचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा आजचा मोर्चा पार पडलेला आहे. काय झालंय त्या संदर्भातली चर्चा सुजात दादा आपल्याला सांगतीलच, परंतु देशाच्या इतिहासामध्ये तीन वेळा ज्या संघटनेवर बंदी घातली गेली, एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये महात्मा गांधी यांची हत्या झाली अठ्ठेचाळीस मध्ये, त्यावेळेस आर एस एस वर केंद्र सरकारने बंदी घातली. एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये आर एस एस वर बंदी घातली आणि बाबरी मशीद पाडल्यानंतर एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये आर एस एस वर बंदी पाडली. म्हणजे देशाच्या इतिहासामध्ये तीन वेळा अशा संघटनेवर बंदी घातण्यात आली की ज्याच्यामुळे सामाजिक वातावरण या देशातलं बिघडलंय आणि त्यांना लिहून द्यावं लागलं की आम्ही भारताचं संविधान मानू, भारताचा तिरंगा झेंडा मानू, असं लिखित संविधान लिखित मध्ये आर एस एस वाल्यांनी लिहून दिल्यानंतर तेव्हाचे गृहमंत्री सरदार पटेल यांनी आर एस एस वरची बंदी उठवली. त्याच्यामुळे कालपर्यंत काल ते कोणीतरी भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे म्हटले की आर एस एस वर बंदी घाला असं म्हणणं देशद्रोह आहे. त्या बावनकुळेंना आमचा सवाल आहे की देशाच्या इतिहासामध्ये तीन वेळा तुमच्यावर बंदी का घातली याचं उत्तर आधी या देशातल्या जनतेला द्या आणि मगच राष्ट्रभक्तीच्या बाता करा. या देशामध्ये आर एस एस असेल, भाजप असेल, यांना उघड उघड अंगावर घेण्याचा, यांना जाब विचारण्याचा प्रश्न फक्त या देशातील फुले शाहू आंबेडकर वाद्यांमध्ये आहे. जी ताकद आपल्या सर्वांमध्ये आपल्या महापुरुषांच्या विचारांची आहे ती ताकद या देशामध्ये कोणामध्ये नाही आणि म्हणूनच हे आर एस एस वाले, हे हाफचड्डीवाले या देशातील फुले शाहू आंबेडकर वाद्यांना घाबरतात. ही ताकद आपल्याला ठेवायची आहे, हा जाब आपल्याला विचारायचा आहे आणि अशा देशविघातक देशविरोधी संघटनेला जाब विचारण्यासाठी मोठ्या संख्येने तुम्ही इथं उपस्थित झालात. तुमच्या कामाला, तुमच्या उपस्थितीला मी सलाम देतो, माझ्या वाणीला विराम देतो आणि यानंतर आपले नेते सिद्धार्थ मोकळे आपल्याला मार्गदर्शन करतील.
सगळ्यांनी शांतता बसायचं, शांत बसा आजी, शांत बसा. आता माझा सहकारी चित्रपट यांनी बावनकुळेच्या स्टेटमेंटचं या ठिकाणी उल्लेख केला. बावनकुळेला सांगू इच्छितो, आमचे वामनदादा म्हणून गेले, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. या बावनकुळेची अगरबत्ती कुठे लावायची? अरे तुझे बावनकुळे पण त्या कोटी कुळात आहे, या भीमामुळे तुझं कुळ उद्धरलेलं आहे, त्याच्यात तुला कोणी विचारलं नसतं. त्यामुळं बावनकुळे बाबासाहेबांचे उपकार विसरू नको, बाबासाहेबांचे विचार लक्षात ठेव. बावनकुळेच्या घरातल्याही लोकांना जर शिक्षण मिळतंय, त्यांच्या घरातल्या महिला मुली जर का आज मुख्य प्रवाहात सहभागी होतात तर ते केवळ केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे होत आहे. यानंतर मी या शहराचे अध्यक्ष पंकज बाबू यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात या ठिकाणी मनोगत मांडायचंय. थोडक्यात आपला संयम हा या ठिकाणी प्रशासनाला आणि इथल्या नागरिकांना दिसला पाहिजे, याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. मी पुन्हा एकदा सुजातदादा आंबेडकरांना विनंती करतो की ज्या कामासाठी ते आज औरंगाबादला आले, ज्या तीन औषधी घेऊन ते आर एस एसच्या कार्यालयावर गेले होते, त्याचं नेमकं काय झालं आणि पुढे आता आम्ही काय करायचं याबद्दल त्यांनी मार्गदर्शन करावं. सुजातदादा आंबेडकर.
इथे उपस्थित सर्व लढवय्या क्रांतिकारी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझा जय भीम. मित्रांनो, मी एकदा बोललो होतो, मी परत एकदा बोलतो की ह्या देशामध्ये जर आर एस एस ला अंगावरती घेऊन त्यांच्याशी दोन हात करून त्यांचा पराभव करण्यामध्ये कोणाची ताकद असेल तर ती फक्त आणि फक्त इकडच्या आंबेडकरवाद्यांमध्ये आणि या मोर्चाच्या स्वरूपामध्ये, आजच्या मोर्चाच्या स्वरूपामध्ये आपण सर्वांनी हे दाखवून दिलेलं आहे. आता आपल्या सर्वांना सांगतो की आतमध्ये घडलं काय. आपल्या सर्वांना माहिती होतं की आपण तीन गोष्टी द्यायला गेलो होतो, बरोबर? त्या तीन गोष्टी काय होत्या? भारताचं संविधान, आपला राष्ट्रध्वज आणि रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी. आता आम्ही तिकडे गेलो तेव्हा इकडनं बाहेर पडलो तर त्याच्यानंतर एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो तर त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं. मग तिकडे एक लेफ्ट टर्न येतो. मला पोलीस म्हटले की दादा याच्या मागे एक आर एस एसचं कार्यालय, पण आर एस एसच्या कार्यालयाच्या पोहोचवण्याच्या आधी तिकडे काय होतं, अजून एक बॅरिकेड. आणि त्या बॅरिकेडच्या समोर उभे होते पोलीस प्रशासनाची पूर्ण फौज. आणि त्या पोलीस प्रशासनाच्या फौजमध्ये दोन लोक प्रामुख्याने उभे होते, ते म्हणजे आपल्या औरंगाबादचे दोन्हीही डीसीपी. आता ते डीसीपी तिथे उभे राहिले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आर एस एसच्या कार्यालयामध्ये काम चालू आहे, आर एस एसचं कार्यालय अंडर कन्स्ट्रक्शन आहे, इथे बांधकाम चालू आहे, म्हणून आता इथे कोणी नाही. मी जास्त काही नाही बोलणार, पण इकडच्या प्रत्येक माणसाला तुमच्यामध्ये किती ताकद आहे आणि किती दम आहे याचा एहसास होईल एवढं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो लक्षात घ्या, जरी आपल्यासाठी पंचवीस बॅरिकेड लावले असतील, जरी औरंगाबादमध्ये बाहेरनं तीस हजार फोर्स आणला असेल, तीन हजार फोर्स आणला असेल, क्विक रिस्पॉन्स टीम आणली असतील, सीआरपीएफ जवान आणले असतील आणि त्याच पद्धतीने कमांडो सुद्धा लावले असतील, तरी आपल्याला काही फरक नाही. आणि जरी आर एस एस चे कोणतेही पदाधिकारी किंवा आर एस एस चे प्रतिनिधी आपल्याकडनं भेट घ्यायला समोर नसते आले, तरी मी इकडे हे मानतो की आपला मोर्चा आज इथे हंड्रेड पर्सेंट यशस्वी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा हात होऊन जाऊ.
आणि मी आपल्याला समजून सांगतो की हा मोर्चा नक्की यशस्वी कसा आहे आणि त्याला मी यशस्वी का म्हणतो. सगळ्यात पहिलं कारण हे की आपण भेट द्यायला गेलो तेव्हा आर एस एस तर कोणी समोर आलं नाही आणि ते भेट स्वीकारायला कोणी आलं. आता समजून घ्या की आपण गिफ्ट देत होतो. आपण गिफ्ट का देत होतो? आपण गिफ्ट यासाठी नव्हतो देत किंवा यांच्या घरी कोणाचं तरी लग्न होतं. आपण गिफ्ट याच्यासाठी देत होतो की आपल्याला भारताच्या संविधानाचा आणि आपल्याला भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान करायचा आणि त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं. पण जेव्हा कोणीतरी भारताचा संविधान आणि भारताचा राष्ट्रध्वज स्वीकारायला नकार करतो तेव्हा तो त्या संविधानाचा आणि राष्ट्रध्वजाचा अपमान करतो हे आपण लक्षात ठेवा. मित्रांनो, प्रत्येक भारताच्या नागरिकाला जो भारताचा संविधान करतो, जो भारत देशाची ताकद मानतो आणि जो भारत देशाचा मान ठेवतो, त्याचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की जेव्हा तुम्हाला कोणीही संविधानाची प्रत किंवा राष्ट्रीय ध्वज देतो, तुमचा भारताच्या प्रती इज्जत असेल तर तुम्हाला ते स्वीकार केलीच पाहिजे. आणि जेव्हा आर एस एस समोर नाही येत आणि जेव्हा आर एस एस भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज आपल्या हाताने स्वीकारायला नकार देते तेव्हा त्यांनी स्वतःला एक्सपोज केलेलं आहे आणि हे दाखवून दिलेलं आहे की ही संघट ही संघटना भारताचा ध्वज आणि दुसऱ्या बाजूला संविधान मानत नाही आणि म्हणून एका अर्थाने आपण आर एस एस ला खुलं पाडून एक्सपोज करण्यामध्ये पूर्णरित्या यशस्वी ठरलेलो आहोत. आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या हा मोर्चा यशासाठी मी यशस्वी धरतो की आज आपण औरंगाबाद मध्ये मोर्चा काढलेला आहे, पण याची चर्चा नुसत्या मराठवाड्यात नाही, नुसत्या महाराष्ट्रात नाही, नुसत्या भारतात नाही, तर आंतरराष्ट्रीय चड्डीवाल्यांपर्यंत पण पोहोचणार. आणि त्याच्याहून महत्वाची गोष्ट की आज जो आपण इकडे मोर्चा काढला, आज जी आपण गर्दी दाखवली, ताकद दाखवली, जोश दाखवलाय, ह्याच्याने प्रत्येक माणसाला भारत देशामध्ये हे आश्वासन मिळणार आहे की आर एस एसच्या विरुद्ध लढाईमध्ये ते एकटे नाहीयेत. आणि आपण हिंमत करून आज आर एस एस वरती मोर्चा काढलाय, हीच हिंमत महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेवटच्या माणसाला पोहोचून त्याला ताकद देणारी हिंमत आज आपण इथे करतोय. आणि जे लोक आर एस एस वरती मोर्चा काढायची हिंमत ठेवतात त्यांना सगळी लोक येण्या काळामध्ये जुडत जातील हे आपल्याला समोरासमोर दिसेल. आणि म्हणून मी एकदा म्हणतो, की आर एस एस ला आम्ही घाबरत नाही, आर एस एस वरती आम्ही मोर्चा काढू शकतो आणि आर एस एस ला पण संविधानाच्या चौकटीत आणू शकतो, हे दाखवून देणारा मोर्चा आज इथे पूर्णपणे शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट यशस्वी ठरलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला शेवटची एवढीच विनंती करतो की आतापर्यंत आपण सगळं परफेक्ट केलेलं आहे, आपण सगळं टॉप क्वालिटी टॉप नॉच केलेलं आहे आणि ते शेवटपर्यंत असंच ठेवायचंय. आपला मोर्चा सक्सेस झालाय. आता ह्याच्यानंतर जर काही चुकीचं घडलं तर आपल्या अख्ख्या मोर्चाला चुकीचं दिशा लागू शकते, काळबोट लागू शकते. म्हणून आपल्या सर्वांना एवढीच विनंती आहे की आपण सर्वांनी मोर्चा शंभर टक्के यशस्वी दिलाय. आता शांतपणे घरी जायचंय, आपापल्या ठिकाणी घरी जायचंय. कोणी उद्रेक करायचा नाही, कोणी जल्लोष करायचा नाहीये, कोणी हुल्लडबाजी करायची नाहीये, नारेबाजी करायची नाहीये.
खाली बसा.
शेवट आपल्या राष्ट्रीय गीताबरोबर होईल. आता मी आपल्याला एवढीच विनंती करतो की सगळ्यांनी जसा मोर्चा शांततेत केला तसाच शांततेत घरी जाऊ, एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.
सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय. त्यापूर्वी जरा घोषणा द्यायच्या, जोरदार घोषणा. जाता जाता आवाज इथल्या आसमंतात घुमला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. मनुवाद नहीं चलेगा, अरे जातिवाद नहीं चलेगा, अरे दमनशाही नहीं चलेगी. अरे आर एस एस मुर्दाबाद, बीजेपी मुर्दाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद.
धन्यवाद. सर्वांनी सावधान उभं राहायचंय.
सावधान.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय.
हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.